नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतात N D T V Marathi. देशभरामध्ये गाजत असलेल्या नीट घोटाळा प्रकरणी त्याची काही पाळंमुळं जी आहेत ते लातूरपर्यंत पोहोचलेली आहेत. या सगळ्यांचा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आढावा घेऊयात. नेमकं सुरुवातीला जाणून घेऊयात की नीटची परीक्षा जी आहे ती कशी झाली, त्याचा घोटाळा कसा बाहेर आला आणि नेमकं त्याचं कनेक्शन जे आहे ते लातूरपर्यंत कसं आलं. ज्यावेळेस नीट एक्झामचं जे आहे ते रिझल्ट लागला, त्या रिझल्टमध्ये सातशे वीसपैकी सातशे अठरा, सातशे पंधरा, सातशे सतरा असे जी विद्यार्थ्यांची जी गुणसंख्या जी आहे ते त्यांना गुण पडलेले होते आणि त्यानंतर या परीक्षेमध्ये घोटाळा झाल्याचं समोर येत होतं. देशभरामधून या परीक्षेच्या विरोधात आंदोलन करण्यात आले, विद्यार्थ्यांकडून विरोधसुद्धा करण्यात आला होता आणि घोटाळा झाल्याचं सर्वत्र चर्चा सुरू होती. त्यातच सी बी आयनं या सर्व प्रकरणामध्ये लक्ष घातलं आणि सी बी आयनं देशामधल्या अनेक राज्यामधले जी जी मोहरके आहेत या पेपर लीक करण्याचे त्या सगळ्यांना ताब्यात घेतलं होतं आणि त्याचीच पाळंमुळं, त्याचाच काही धागेदोरे जे आहेत ते लातूरपर्यंत पोहोचले आणि लातूरमध्ये नांदेडच्या ए टी एस विभागानं कारवाई करत काही दोन संशयित जी शिक्षक आहेत जिल्हा परिषद शाळेचे, त्या दोन शिक्षकांना सुरुवातीला ताब्यात घेतलं होतं. त्या जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांना ताब्यात घेतल्याच्या नंतर त्यांच्याकडून कसून चौकशी करण्यात आली होती, पण चौकशी अंती ए टी एसनं त्यांना मोकळं केलं, त्यांना सोडून दिलं. पण बारा तास उलटण्याच्या अगोदरच पुन्हा ए टी एसचे उच्चस्तरीय अधिकारी आणि लातूर पोलीसचे उच्चस्तरीय अधिकारी यांनी पुन्हा एकदा तपासाची चक्र गतिमान फिरवली. यामध्ये काही आढळतं का या संदर्भामध्ये सर्व चाचपणी केली. त्यावेळी जलील पठाण याच्या व्हॉट्सअप चॅटमध्ये काही पुरावे आढळून आले. त्यामध्ये व्हॉट्सअप चॅटमध्ये काही विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट जे आहेत संजय जाधव याला पाठवण्यात आले होते आणि काही आर्थिक व्यवहार जो आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा जो चॅट आहे तो समोर आले होते. त्यानंतर जलील याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. संजय जाधव याला ताब्यात घेण्याच्या अगोदरच संजय जाधव मात्र फरार झाला होता. जलील याची पुन्हा एकदा कसून चौकशी करण्यात आल्याच्या नंतर पठाणकडनं आणखी जी काही नावं आहेत ती नावं समोर आली. त्यामध्ये धाराशिवमधला इरण्णा कोनुलवार आणि दिल्लीमधला गंगाराम मुंडे, गंगाधर मुंडे असं ही लोकं जी आहेत त्या ना त्या लोकांची जी नावं आहेत ती समोर आली आणि त्यानंतर लातूरच्या शिवाजीनगर पोलीस स्थानकामध्ये या चार जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. आता नेमकं हे कोण आहेत आरोपी या संदर्भात थोडी माहिती घेऊयात. जलील पठाण हा अंबाजोगाई रोडला राहणार आहे लातूरमधल्या. तो कातपूर या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेवरती मुख्याध्यापक आहे.
त्याचबरोबर संजय जाधव जो आहे तो आहे चाकूर तालुक्यातल्या बोथी या गावचा मूळ रहिवासी आहे आणि तो सध्या सोलापूरमधल्या माढा तालुक्यातल्या टाकळी या गावामध्ये जिल्हा परिषद शाळेवरती शिक्षक आहे. तर इरण्णा कोनुलवार हा जो व्यक्ती आहे तो धाराशिवमधल्या उमरगा या ठिकाणी I T I कॉलेजवरती तो प्रशिक्षक आहे. तर गंगाधर मुंडे जो आहे, जो दिल्लीमध्ये वास्तव्याला आहे, तो एका खाजगी कंपनीमध्ये असल्याची माहिती आहे. आता नेमकं हे प्रकरण चालायचं कसं, हे रॅकेट चालायचं कसं, पेपर कसे लीक करायचे आणि विद्यार्थ्यांकडून किती पैसे घेतले जायचे या संदर्भात पुढील माहिती घेऊयात आपण. यामध्ये जलील पठाण आणि संजय जाधव हे विद्यार्थी जमवाजमव करायचे. विद्यार्थ्यांची जमवाजमव केल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना त्यांच्याकडनं सुरुवातीला ॲडव्हान्स म्हणून पन्नास हजार रुपये घेतले जायचे आणि पूर्ण काम झाल्याच्या नंतर पाच लाख रुपयाची जी बोली आहे ती बोलीला ठरायची की पाच लाख रुपयामध्ये हे सर्व जे पेपर आहे ते तुम्हाला गुण वाढवण्याची जी आहे ते पाच लाख रुपये द्यावे लागतील असं एक सांगितलं जायचं एकंदरीत. आणि जलील पठाण आणि संजय जाधव हे दोघं जे आहेत विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट जे आहे ते इरण्णा कोनुलवार या व्यक्तीला द्यायचे आणि इरण्णा कोनुलवार जो आहे गुण वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांचे पन्नास हजार रुपये घेतलेले या लोकांकडून जे ॲडव्हान्स आहे तो गंगाधर मुंडे या दिल्लीमध्ये राहणाऱ्या व्यक्तीला द्यायचे आणि तिथून गुण वाढवून मिळायचे आणि पेपर फुटीचं जे आहे ते तिथून दिल्लीमधून हे सर्व चालायचं. आता ए टी एसला या संदर्भामध्ये संशय कसा आला, माहिती कशी समोर आली हेही बघणं महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस दिल्लीमध्ये हे सर्व प्रकरण चालू होतं, देशभरामध्ये या नीटच्या घोटाळ्यातलं हे सर्व प्रकरण सुरू होतं, त्याच वेळीस लातूर हे शैक्षणिक हब आहे, लातूरमध्ये सुद्धा याची काहीतरी धागेदोरे लागतील असा संशय ए टी एसला होता आणि ए टी एसला मिळालेल्या काही गुप्त माहितीनुसार ए टी एसनं लातूरमध्ये सर्च ऑप्श ऑपरेशन सुरू केलं आणि त्यामध्ये लातूरमधले दोन शिक्षक हे ए टी एसच्या गळाला लागले. त्यामध्ये संजय जाधव आणि जलील पठाण हे जिल्हा परिषद शाळेतले जे शिक्षक होते हे ताब्यात आले आणि तिथूनच खरं सुरू झालं हे लातूरमधलं जे धागेदोरे आहेत ते दिल्लीपर्यंत पोहोचल्याचं प्रकरण. आता जलील पठाण आणि संजय जाधव या दोघांनाही पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलेलं आहे. काल जलील पठाण याला माननीय न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आणि माननीय न्यायालयानं त्याला सात दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे, म्हणजेच दोन जुलैपर्यंत जी आहे ती पोलीस कोठडी सुद्धा सुनावली आहे. त्याचबरोबर संजय जाधवला सुद्धा रात्री उशिरापर्यंत जे आहे पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. संजय जाधवची एकंदरीत मनस्थिती जी आहे काहीतरी स्वतःला करून घेण्याची मनस्थिती होती, त्यावेळी त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि आज कोर्टामध्ये त्याला हजर करण्याची सुद्धा शक्यता आहे. एकूण जर या प्रकरणामध्ये पाहिलं, संजय जाधव, जलील पठाण, इरण्णा कोनुलवार आणि गंगाधर मुंडे हे जे चार आरोपी आहेत, आता दोन पोलिसांच्या ताब्यात असले तरी इरण्णा कोनुलवार याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. काल पोलिसाच्या पथकानं देगलूर या मूळ गावी इरण्णा कोनुलवारच्या त्या ठिकाणी गेले होते. मात्र त्या ठिकाणी सुद्धा इरण्णा कोनुलवार हा आढळून आलेला नाही, त्यांना भेटलेला नाही. त्यामुळं इरण्णा कोनुलवारचा शोध सध्या पोलिसांकडून घेतला जातोय. त्याचबरोबर दिल्लीमध्ये राहणाऱ्या जो गंगाधर मुंडे आहे याच्याकडे सुद्धा पोलीस आता जाण्याची शक्यता आहे, त्याला सुद्धा आता ताब्यात घेण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर आज न्यायालयीन कोर्टामध्ये न्यायालयामध्ये संजय जाधव याला आज हजर करतील. मात्र संजय जाधवला हजर केल्याच्या नंतर कोर्ट याला संजय जाधवला किती दिवसाची पोलीस कोठडी देणार आहे हे पाहणंही महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जे देशामधून जे नीट प्रकरण जे आहे त्याचे जी धागेदोरे जे लातूरमध्ये पोहोचलेले आहेत, केवळ या घोटाळ्यामध्ये नीटचं प्रकरण जरी समोर आलं असलं तरी मात्र या चार आरोपीकडून देशामधल्या राज्यामधल्या अनेक जी विविध परीक्षा आहेत, विविध महामंडळाच्या परीक्षा आहेत, यामध्ये काही पेपर लीक केलेला आहे का, यामध्ये काही घोटाळा झालेला आहे का, हेही आता पुढच्या काळामध्ये पोलीस तपास करत आहेत. या सर्व प्रकरणामध्ये हे चारच चेहरे नसून आणखीन काही चेहरे यामध्ये वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. एकूण जर पाहिलं तर या सर्व प्रकरणाकडे आता आपल्या सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. तुम्ही पाहत राहा N D T V Marathi.